अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीनं एकवीस जागांपैकी अठरा जागा जिंकून दणदणीत विजय संपादन केलाय. गेल्या बारा वर्षांपासून यशवंत सहकारी साखर कारखाना बंद होता. या कारखान्यावर तत्कालीन संचालक मंडळानं व्यवस्थित कारभार न केल्यानं कारखाना बंद होता. गेली बारा वर्षांपासून शेतकरी कामगार बँकांची शेकडो कोटींची देणी बाकी होती. कारखान्याची अडीचशे एकर जमीन असल्यानं बंद असलेल्या कारखान्याच्या जमिनीवर अनेकांनी डोळा ठेवून विक्री करण्याचं वातावरण तयार करून कारखान्याच्या जमिनीवर डल्ला मारण्याचा प्रयत्नही केला होता. या कारखान्याचे माजी संपादक पांडुरंग अप्पा काळे यांनी कारखान्याबाबत हायकोर्टात धाव घेतली. तीन चार वर्ष कारखान्याची बाजू मांडून लाखो रुपये खर्च करून कारखान्याची निवडणूक लावली. निवडणुकीसाठी तीस ते चाळीस लाख रुपयांचा खर्च अपेक्षित होता. हा खर्च करण्यासाठी कारखान्याकडे दमडी शिल्लक नव्हती. अशावेळी पांडुरंग अप्पा काळे यांनी शेतकरी सभासदांबरोबर सर्व गटांमध्ये बैठकांमध्ये निवडणूक खर्चाबाबत विचारणा केली असता म्हणावा तेवढा प्रतिसाद न मिळाल्यानं शेवटी सभासदांना तसंच कारखान्याच्या काही प्रमुख मंडळींना विश्वासात घेऊन कारखान्याच्या निवडणुकीच्या खर्चाचा चेक साखर आयुक्तांना देऊन निवडणूक प्रक्रिया सुरू केली. पांडुरंग काळे, खेडी कांचन यांच्यासह अनेकांनी या सर्व गटांमध्ये बैठका घेऊन निवडणूक बिनविरोध करण्याचा मोठा प्रयत्न केला होता. मात्र यात माशी शिंकली आणि शेवटी निवडणूक लागलीच. माधव अण्णा काळभोर, राहुल काळभोर यांनी एकवीस जणांना उमेदवारी देऊन अण्णासाहेब रयत सहकार पॅनल तयार केला. तर पांडुरंग काळे, मार्केट कमिटीचे संचालक प्रकाश जगताप, बाळासाहेब चौधरी, अण्णा महाडिक, प्रताप गायकवाड, प्रशांत काळभोर यांनीही अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडी करून एकवीस उमेदवारांना निवडणुकीच्या रंगणात उभं केलं. या निवडणुकीत एकमेकांनी एकमेकांच्या विरोधात आरोपांच्या फेरी झाडल्या. सभासदांनी शेतकऱ्यांनी सर्व उमेदवारांची आश्वासनं ऐकून घेतली. या निवडणुकीत सभासदांनी शेवटी प्रकाश जगताप, प्रताप गायकवाड यांच्या उमेदवारांना पसंती देऊन एकवीस पैकी अठरा जागांवर दणदणीत विजय मिळवून दिलाय. या एकवीस जागांपैकी अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीचे संतोष कांचन, सुनील कांचन, सुशांत दरेकर, शशिकांत चौधरी, विजय चौधरी, ताराचंद कोलते, योगेश काळभोर, मोरेश्वर काळे, अमोल हरपळे, राहुल घुले, किशोर उंदरे, रामदास गायकवाड, सुभाष जगताप, संजय गायकवाड, हेमा काळभोर, रत्नाबाई काळभोर, दिलीप शिंदे, मोहन मेहत्रे, कुंडलिक थोरात हे उमेदवार विजयी झालेत. तर अण्णासाहेब रयत सहकार पॅनलचे नवनाथ काकडे, सागर काळभोर, शामराव कोतवाल हे तीन उमेदवार विजयी झाले असून आता सर्व सभासद शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पूर्ण करून कारखान्याला सुस्थितीत आणण्याची जबाबदारी शेतकरी विकास आघाडीच्या उमेदवारांना मिळाली आहे. Rajendra Shinde, Star Maharashtra News, Pune.